नमस्कार मित्रांनो, वडीगोद्री येथे मराठा ओबीसी आंदोलक एकमेकांसमोर उभे ठाकले, प्रचंड घोषणाबाजी झाली आणि त्यामुळे आता वातावरण चांगलंच तापलंय. या तापलेल्या वातावरणामध्ये काही वक्तव्य जरांगे पाटलांकडून तर काही वक्तव्य लक्ष्मण हाकेंकडून होत आहेत आणि या वादाचा फायदा अर्थातच कुणाला होतोय तर महायुतीच्या सरकारला होतोय. कसं तेच आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सरकारची नेमकी चाल काय हे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. तर सुरू करूया मित्रांनो. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर एकूणच आजच्या वर्षभरापूर्वी Manoj jarange patil यांचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये पेटलं. खरं तर त्या आंदोलनाचा आत्मा म्हणता येईल तो होता लाठी हल्ला. लाठी हल्ल्यानंतर हे आंदोलन अवघ्या महाराष्ट्रामध्ये पसरलं आणि अवघ्या महाराष्ट्रभर पसरल्यानंतर मराठा समाजाच्या काही प्रमुख मागण्या समोर आल्या आणि त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. परंतु सरळ सरळ जर प्रयत्न काढला गेला आणि प्रश्न जर सुटला तर राजकीय पोळ्या भाजायच्या तरी कशावरती, असा प्रश्न कदाचित सत्ताधारी आणि विरोधक दोघांनाही पडला असावा. आणि म्हणूनच ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद पेटवण्यात महाराष्ट्रामध्ये हे राजकीय लोक यशस्वी ठरले आणि यांनी मराठा विरुद्ध ओबीसी एकमेकांसमोर उभे ठाकले. अर्थातच या सगळ्या गोष्टींमागे छगन भुजबळ आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे. छगन भुजबळांनी ओबीसी मेळावे घेतले, तिथून जोरदार भाषणबाजी केली, अत्यंत म्हणजे वादाला कसं तेल घालता येईल अशा प्रकारची वक्तव्य त्यांनी केली आणि नंतर हा वाद पेटला. अर्थातच सांगताना त्यांनी सांगितलं की जरांगे पाटलांनी त्यांच्यावरती वेगवेगळे शाब्दिक हल्ले केले आणि म्हणून ते मैदानात उतरले. परंतु मराठा विरुद्ध ओबीसी एकमेकांसमोर उभे ठाकवून गावगाड्यांमध्ये स्वतःची राजकीय पोळी भाजणारी भुजबळांची टीम ही अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. खरं तर भुजबळांच्या राजकीय अस्तित्वाचा आत्मा हा ओबीसी हा आहे आणि जर हा प्रश्नच जर मिटायला जर लागला तर आपले जे काही राजकीय अस्तित्व निर्माण झालेलं आहे त्याला सुरुंग लागेल ही भीती कुठेतरी भुजबळांना आहे. आणि म्हणूनच सध्या जे काही ओबीसी बचावच्या नावाखाली समोर आलेले आहे हे कुठलेही सामान्य कुटुंबातील ओबीसी कार्यकर्ते नाही आहे, कारण ओबीसी समाज हा अत्यंत मनमिळाऊ समाज आहे. ओबीसी समाज हा सगळ्या गावगाड्यांमध्ये एकमेकांना मदत करणारा समाज आहे. ओबीसी समाज हा स्वतःच्या कष्टाने मोठा होणारा समाज आहे. परंतु तरीसुद्धा अशा समाजाची ढाल बनवून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा कार्यक्रम काही लोकांनी लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रमुख नाव भुजबळ असलं तरी आता सध्या जे हाके किंवा ससाने किंवा वाघमारे आहेत हे सगळे आता त्या टोळीतलेच. आता एकूणच प्रकार काय घडतोय आणि हे कसे सरकारचे बाजूनी एजंट म्हणून काम करताय ते नीट समजून घ्या. प्रत्येक वाक्याचा एक अर्थ आहे, तो नीट समजून घ्या. जरांगे पाटलांनी आंदोलन कशासाठी सुरू केलं तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सुरू केलं. आता जरांगे पाटलांनी काय म्हणालं तर मराठा समाजाला आरक्षण द्या आणि ते 50% आत द्या. आता कुठलंही आरक्षण हे कुठल्याही समाजाची जहागिरी नाही आहे हे आधी सगळ्यांनी नीट समजून घेणं गरजेचं आहे. कदाचित माझं बोलणं कडवट असेल परंतु हे समजून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानत असाल, जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेला मानत असाल, जर तुमच्या भारतीय संविधानावरती तुमचा विश्वास असेल तर एक गोष्ट नीट समजून घ्या, आरक्षण ही कोणाच्याही बापाची जहागिरी नाही आहे की आम्ही याला येऊ देणार नाही आम्ही त्याला जाऊ देणार नाही हे म्हणण्याची संविधान परवानगी देत नाही, हे सगळ्यात पहिले समजून घेतलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा संविधान सभा होती आणि घटना लिहिण्याचं काम चालू होतं आणि आरक्षणाचा मुद्दा चर्चेला आलेला होता, त्यावेळेला चर्चेमध्ये असंच बोललं गेलं की हे आरक्षण कधीपर्यंत राहील आणि वेगवेगळे समाज सरकारला अडचणीत आणून स्वतःला आरक्षण मिळवतील त्यावेळेस काय करायला पाहिजे. त्यावेळेस खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं की आरक्षण हे 50% वरती जायला नको, हे नीट समजून घ्या. दुसऱ्या बाजूला जेव्हा हे जे काही वेगवेगळे समाजाचे स्वतःला नेते म्हणवतात, ज्या महात्मा फुलेंच्या नावाने महात्मा फुले समता परिषदेचे हे पदाधिकारी आहेत, त्यांनी हे नीट समजून घ्या. महात्मा फुले यांचं कार्यकर्तृत्व हे अत्यंत उत्तुंग आहे. तुम्ही त्यांना डांबून ठेवण्याचा कार्यक्रम लावलेला आहे स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 50% मर्यादा घातली. आता हे नीट समजून घ्या की 50% जर आरक्षण जर दिल्या गेलं तर त्या आरक्षणाचा फॉर्म्युला काय सांगितला, तर समाजाची जी लोकसंख्या असेल त्याच्या अर्ध, म्हणजे 100% समाज जरी भारतातला आरक्षणात घातला तरी आरक्षणाची मर्यादा कुठपर्यंत असायला पाहिजे, 50%वर. आणि हेच नेमकं या स्वार्थी धूर्त लबाड लाचार राजकारण्यांना पटत नाहीये. आणि इथं खरी मूळ मेक आहे या सगळ्या वादाची. एकूणच यांना येऊ देणार नाही, त्यांना येऊ देणार नाही, हा कसा आरक्षणात येतो आणि तो कसा येतो. अरे बाबांनो, आरक्षण ही कुणाच्याही बापाची जहागिरी नाही.
मागासवर्गीय आयोग आपल्याकडे नेमलेला असतो. त्या मागासवर्गीय आयोगाने एखाद्या समाजाला जर मागासलेलं ठरवलेलं असेल तर त्या समाजाला आरक्षण देणं सरकारची जबाबदारी आहे. हे घटना सांगते, मी सांगत नाही. हे जरांगे पाटील सांगून फायदा नाही, हे भुजबळ सांगू शकत नाही. त्याच्यामुळे जर तुमचा संविधानावरती, घटनेवरती थोडी जरी श्रद्धा असेल, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार 0.1% जरी तुमच्या रक्तात जर असतील तर हे मान्य करा. असत्यता, अप्रामाणिकपणा, लाचारी, लबाडी, धूर्तपणा कोणाच्या रक्तात आहे? आणि जर तुम्हाला हा प्रश्न पेटवून राजकीय पोळी भाजायची असेल तर असंख्य प्रश्न तुम्हाला भेटतील. यांनाच एकमेकांसमोर उभं टाकून म्हणजे महाराष्ट्रामधील जो समाज सगळ्यात जास्त कष्टकरी काम करणारा, मेहनत करणारा आहे, त्या समाजांना एकमेकांच्या उभं टाकून महाराष्ट्राला मागं नेण्याचं पाप का करताय, हे समजून घ्या. आता याच्यामध्ये जर समजा आरक्षणाचा तिढा जर सुटला तर यांचे तर राजकीय दुकानं बंद होतील ना. हा हाके उद्या काय बोंबलत फिरणार आहे? जे ओबीसी नेते म्हणून समोर येण्याचा प्रयत्न करताय हे उद्या काय बोंबलत फिरणार आहे? यांना यांच्या कुटुंबाची काळजी पडलेली आहे. उद्या जर यांचं दुकान जर बंद झालं, आरक्षणाचं दुकान जर बंद झालं तर यांनी खायचं काय, यांच्या भाकऱ्या कशाच्या भरोशावरती भाजल्या जातील याची चिंता यांना पडलेली आहे आणि म्हणून हे लोक हे वाद घालतायत. आता जरांगे पाटलांनी काय सांगितलं, ते म्हटले का का ओबीसींचं आरक्षण काढून घ्या? जरांगे पाटील म्हणतायत का का ओबीसींमधल्या या जाती बाजूला काढा? तर मुळीच नाही. हे नीट समजून घ्या, प्रत्येक वक्तव्य नीट समजून घ्या. ते म्हणतायत की जर माझा समाज मागासलेला असेल, जर आमच्या जुन्या कुणबी नोंदी असतील तर आम्हाला आरक्षण द्या. आणि याच्यासाठी कोणीही आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही आहे. आणि जर आक्षेप जर घ्यायचाच असेल तर तुम्ही एखाद्या समाजाच्या विरुद्ध आंदोलन नाही करू शकत. तुम्ही त्याला कोर्टात चॅलेंज करा, तुम्ही कोर्टात जा, तुम्हाला काय सिद्ध करायचंय ते करा. आणि कोर्टाने जर आदेश दिला तर तो मराठा समाज मानतच आलेला आहे ना. इतके दिवस आयोगांनी मागास ठरवलं, आम्हाला 50% वरचं आरक्षण दिलं, परंतु ते आरक्षण गेलं, हेच तर मराठा समाज ओरडून सांगतोय. परंतु हे समजून घ्यायचं नाही आहे, कारण हे जर समजून घेतलं तर भाकरी भाजायची कोणत्या तव्यावरती? आरक्षणाचा मुद्दा फक्त स्वतःची राजकीय भाकरी भाजण्याचा तवा म्हणून हे वापरताय. आता हाकेंचे वक्तव्य आणि वाघमाऱ्यांचे वक्तव्य नीट समजून घ्या. हे वारंवार काय म्हणतात? हे वारंवार म्हणतात आमच्या नेत्याला जरांगे बोलतो, आमच्या नेत्याला जरांगे टार्गेट करतो, जरांगेंनी आमच्या नेत्यांबद्दल अपशब्द वापरणं बंद करावं. भाऊ, तू ओबीसीकडून बोलायला का तुझ्या नेत्याकडून बोलायला, ते तर स्पष्ट कर.
आणि जर तुला नेत्याची काळजी आहे, जर तुला नेत्यांच्या पोरांची, कुटुंबाची आणि त्याच्या राजकारणाची काळजी आहे, तर सरळ सरळ भुजबळ बचाव मोर्चा काढा ना तुम्ही. ओबीसी बचाव मोर्चा म्हणण्याचं कारण काय हे तुम्ही आधी स्पष्ट करा. दुसऱ्या बाजूला हाकेंचं वक्तव्य कालचं अत्यंत गंभीर वक्तव्य आहे आणि महाराष्ट्राला दिशाभूल करणारं वक्तव्य आहे. नीट समजून घ्या हाके काय म्हणाले. हाके म्हणतायत की एकनाथ शिंदे जरांगेंच्या तालावर नाचतात. हाकेंच्या म्हणण्यानुसार शिंदे जरांगेंचं ऐकतात. आता याच्यात नीट समजून घ्या मित्रांनो, ही सरकारी चाल आहे. कशी? जेव्हा हाके म्हणतात की शिंदे जरांगेंचं ऐकता, आपोआप मराठा समाजामध्ये काय तयार होईल? अरे शिंदे आपला माणूस आहे, मुळात शिंदे मराठा आहे आणि शिंदे आपल्या बाजूने आहे असं चित्र हाके निर्माण करताय. म्हणजेच ज्या एकनाथ शिंदेंनी गुलाल उधळत शपथ खात मराठा समाजाची फसवणूक केली त्यांच्याबद्दल मराठ्यांमध्ये सहानुभूती निर्माण करणे आणि आपोआप ओबीसींची सहानुभूती, आपला नेता छगन भुजबळ यांचा बॉस अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या बाजूनी तयार करणे आणि दुसऱ्या बाजूला जे हिंदुत्ववादी ओबीसी आहे त्यांची सहानुभूती फडणवीसांसाठी तयार करणे, म्हणजे एकूणच चित बी मेरी पट बी मेरी असा कार्यक्रम म्हणजे हाके वाघमारे यांचं उपोषण. नीट समजून घ्या मित्रांनो, हे सत्य आहे की नाही हे समजून घ्या. जर यातील एक शब्द जर खोटा असेल तर मला सांगा. तमाम मराठा समाज आणि ओबीसी समाज हा व्हिडिओ बघत असेल तर तुम्हाला हाकेंच्या वक्तव्यानंतर मी जे बोलतोय ते वाटलं का नाही सांगा. शिंदे जरांगेंच्या तालावर नाचतो म्हणजे मराठ्यांनी शिंदेंना मतदान करा, आपोआपच ते मतदान कोणाच्या झोळीत चाललं भाऊ? महायुतीच्या झोळीत चाललं. आणि शिंदे मराठ्यांच्या तालावर नाचतात पण फडणवीस अजित पवार नाचत नाही, म्हणजे ओबीसींची मतं कोणाच्या झोळीत घालायची आहे तर अजित पवार आणि फडणवीसांच्या. म्हणजे एकूणच मराठा ओबीसी वाद पेटवायचा आणि त्यांची मतं आपल्या झोळीत घालायची असे वक्तव्य हाके करतायत. या वक्तव्यामागं 100% बुद्धी वापरून चाल करून हे वक्तव्य केल्या जात आहे हे समजून घेण्याची गरज आहे. जरांगे पाटलांनी वारंवार सांगितलं, आपण नीट फरक समजून घ्या. जरांगे आणि हाके यांच्यातील नीट फरक समजून घ्या. जरांगेंनी मागच्या 30 वर्षात कोणत्या नेत्याची लाचारी केली आहे का दाखवा. हाकेंनी किती लोकांची लाचारी केली सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जरांगेंनी आतापर्यंत किती विधानसभा निवडणूक लढवल्या आहेत दाखवा. हाकेंनी आतापर्यंत दोनदा स्वतःचं डिपॉझिट जप्त करून तोंडावर आपटलेले हे महाराष्ट्राला माहिती आहे.
जरांगे हे कोणत्या राजकीय पक्षामध्ये आहेत का मागील 30 वर्षांमध्ये दाखवा. हाके मात्र आतापर्यंत 3 पक्ष बदलून बसलेले आहेत हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जर या दोघांची सामाजिक नेते म्हणून जर तुम्ही बरोबरी करणार असाल तर त्याची प्रामाणिकपणा, त्यांची सचोटी, त्यांची समाजाबद्दलची आत्मीयता हे समजून घ्यायला पाहिजे. जरांगे कोणासाठी मागताय तर ज्या समाजामध्ये जन्माला आले त्या समाजाचे हक्क मागताय. हाके काय मागतोय? हा जन्माला आलेला आहे धनगर समाजामध्ये, ओबीसींची कळवळा करतोय. अरे बाबा, जे धनगर समाज कित्येक दिवसांपासून उपोषणाला बसले, तुम्हाला तिथं जायला वेळ भेटत नाही आणि तुम्ही इकडं दाखवताय, म्हणजे स्वतःचा समाज गेला वाऱ्यावरती, कारण तिथे राजकीय पोळी भाजना ना, कारण त्याचं सगळं क्रेडिट तर पडळकर खाऊन चालले. मग आपली तिकडं डाळ गळना. धनगर समाज हा शौर्य असणारा समाज आहे. धनगर समाज असा लेच्या पेचांना जवळ करणारा समाज नाही, म्हणून की काय तुम्ही आता दुसऱ्यांकडे पळायला लागले. धनगर समाज हा समृद्ध समाज आहे, त्याला स्वतःचे विचार आहे, स्वतःचा लढवय्या इतिहास आहे आणि म्हणून ते अशा दलबदलू राजकारण्यांना जवळ करणार नाही, म्हणून की काय, आणि तिकडचं सगळं क्रेडिट पडळकर खाऊन चालले. मग आपली तिकडे डाळ गळणार नाही म्हणून तुम्ही आता इकडे आंदोलनं करायला लागले की काय? जरांगेंची TRP जास्त आहे, मग जरांगेंच्या विरुद्ध, मराठा आंदोलनाच्या विरुद्ध जर बोललो तर महाराष्ट्रभर पॉप्युलॅरिटी मिळेल आणि सरकारकडून काही ना काही आपल्याला मिळेल याची अपेक्षा म्हणून हे आंदोलन चालू आहे की काय, अशी शंका आता महाराष्ट्राला यायला लागलेली आहे. कारण मी जे बोलतोय हे सगळं उघड सत्य आहे, यातील एकही गौप्यस्फोट तुम्हाला माहिती नाही ती गोष्ट मी सांगायलो आणि एखादी कॉल रेकॉर्डिंग असलं काहीच नाहीये, हे सगळं सत्य आहे. म्हणजे एकूणच स्वतःच्या समाजाबद्दल कळवळा नसणारा व्यक्ती, राजकीय महत्वाकांक्षा पाळणारा व्यक्ती, नेत्यांच्या मागे पुढे फिरणारा व्यक्ती याचं आंदोलन हे निष्पक्ष समाजासाठी असण्याची शक्यता किती, आणि हेच हुशार ओबीसी समाज जाणून आहे. म्हणून तर तिथे ओबीसी समाज नाही तर कुठल्या तरी संघटनेचे, कुठल्या तरी पक्षाचे कार्यकर्ते आहेत हे उघड उघडपणे सगळ्या पत्रकार मित्रांना दिसतंय आणि म्हणूनच ओबीसी समाज या आंदोलनाला पाठिंबा देत नाहीये. एकूणच मित्रांनो, हाके यांचे सगळे वक्तव्य हे महायुतीच्या बाजूने. आता एवढं सगळं बोलल्यानंतर तुम्ही लगेच कमेंट बॉक्समध्ये प्रकट होणार आणि तुम्ही म्हणणार मग जरांगे कोणाच्या बाजूने बोलतात तेही सांगा. मुळात गोष्ट समजून घ्या मित्रांनो, जे सत्तेत असतात मागणी त्यांच्याकडे करायची असते.
जे सत्तेत असतात मागणी त्यांच्याकडे करायची असते, विरोधात असणाऱ्यांकडे मागणी करून काही मिळत नाही आणि विरोधातले काही देणार नाही हे माहिती आहे म्हणून सत्ताधाऱ्यांकडे जरांगे पाटील मागताय. याच्यात चूक काय? मला एक सांगा, तुम्हाला जर घरात जेवायला हवंय, तुम्हाला आई आणि वडील दोघंही सारखे आहे, तरी तुम्ही मागणार कोणाकडे? आईकडे, कारण देण्याची ताकद कोणाची आहे? तिची आहे. बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे हे नीट समजून घ्या. जरांगे जर महायुतीच्या विरोधात बोलत असतील, महायुतीने आरक्षण द्या म्हणत असतील, तर ते सत्ताधारी आहे म्हणून त्यांच्या विरुद्ध बोलल्या जातं, हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. जरांगे यांच्या विरुद्ध बोलत नाही, जरांगे त्यांच्या विरुद्ध बोलत नाही. एकदा स्वतःच्या छातीवरती हात ठेवून प्रामाणिकपणे विचारा स्वतःला, मागण्या या सत्ताधाऱ्यांकडे करायच्या असतात का विरोधकांकडे करायच्या असतात? संविधान काय सांगतं? सत्ताधारे देणार आहेत का विरोधक देणार आहेत? देण्याची कुवत कोणाची आहे? सत्ताधाऱ्यांची आहे की विरोधकांची आहे? आणि मग जर सत्ताधाऱ्यांची असेल तर बोलावं त्यांनाच लागेल, विरोध त्यांनाच करावा लागेल. त्याच्यामुळे आपण ही बरोबरी करू शकत नाही, हे समजून घेण्याची गरज आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.